नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
सुरत नागपूर महामार्गावरील कोंडाईबारी घाटात तीस ते चाळीस फूट खोल दरीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने या मृतदेहाची ओळख पटवली असता सदर व्यक्ती सईद शहा चिराग शहा फकीर राहणार विसरवाडी हा असल्याने निष्पन्न झाले होते. सईद फकीर याच्या खूनचा स्थानिक गुन्हा अन्वेषण आणि साक्री पोलिसांनी केलेल्या संयुक्त तपास तपासात सईद याचा पुतण्या अविश सलीम शहा आणि त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा या दोघांनी त्याचा खून केल्याचे निष्पन्न झाले असून मयत सईद हा दारू पिऊन कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करीत असल्याचे रागातून पुतण्याने मित्राच्या साह्याने त्याला दरीत फेकून त्याचा खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने या दोघी आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत.
दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींचे नाव आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत A P I Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.